सुप्रभात मित्र. antarang या सदरामध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. नाती ही झाडासारखी असावीत. एकदा लावलं की आयुष्यभर ते साथ देतं, सावली देतं, फळं देतं, खूप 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 देत राहतं. पण या नात्यांमध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची मित्रांनो, कोणत्याही नात्यात ओढ असली पाहिजे, ओढाताण मात्र कधीच असू नये. आपलेपणा केवळ दाखवायचा नसतो, तर तो अंतःकरणात असावा लागतो. आयुष्यात त्यालाच महत्त्व द्या जो तुम्हाला हिंमत आणि किंमत देतो. वेळेवर वेळ देणारी व्यक्ती भेटल्यावर चांगली वेळ यायला वेळ लागतच नाही. कष्टाविना मिळवले की अहंकार निर्माण होतो आणि कष्टाने मिळवले की जाणीव निर्माण होते. आहे की नाही सुंदर विचार? म्हणून मित्रांनो, कष्टाविना काही मिळूच नका, कष्टाने मिळवत राहा. बघा, आयुष्याची गंमत आणि रंगत आल्याशिवाय राहत नाही. समाधानाची गुरुकिल्ली तुमच्या जवळ येते आणि मग आनंद पेरत जा, आनंदच मिळत जाईल. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन vitthal shitole.